भीम मित्रांनो, जय भीम सर्वांना. मी राहुल कुमार आपलं सर्वांचं स्वागत करतो आज बहुजन संघटकच्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवर. मुळातच मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे वाचन करत आहोत. आपण मागील एपिसोडमध्ये बघितलं की ज्या काही अप्सरा असतील, ज्या काही युवती असतील, अशा युवतींच्या माध्यमातून जो सिद्धार्थ गौतम आहे याला संसारात टिकवून ठेवण्यासाठी राजा शुद्धोदनाने एक शेवटचा प्रयत्न केला. उदाई हा जो त्याचा सेवक होता त्याच्या माध्यमातून त्याने सिद्धार्थ गौतमाला हे सगळं समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की आपलं जीवन जे आहे हे सुखोपभोग आणि हे जे काही ऐहिक सुख आहे हे भोगण्यासाठी झालेलं आहे आणि त्यामुळे आपण तो पाळलाच पाहिजे, आपण ते भोगलेच पाहिजे. अशा पद्धतीनं ज्या पद्धतीनं त्या अमात्यानी तथागत म्हणजे सिद्धार्थ गौतमाला या गोष्टी समजावून सांगितल्या आणि त्यानंतर सिद्धार्थ गौतमाचे जे उत्तर आहे ते उत्तर फार महत्त्वाचं आहे. म्हणजे अमात्य त्याला म्हणतो की हे जे सौंदर्य आहे, स्त्रियांच्या सौंदर्याने अनेकांना भूल पाडलेली आहे. या स्त्रियांच्या सौंदर्याने विश्वामित्रासारखे, इंद्रासारखे आणि राजा ययातीसारखे असे अनेक जे काही लोक आहेत ह्यांनी सुद्धा गुडघे टेकलेत आणि ते सुद्धा या सुखभोगासाठी तयार झाले. अशा पद्धतीने जर आपण बघितलं तर यातून कोणीच सुटलेला नाही. त्यामुळे सिद्धार्था तू सुद्धा याचा उपभोग घे. या पद्धतीनं सांगितल्यानंतर सिद्धार्थ गौतम त्याला काय उत्तर देतात हे फार महत्त्वाचं आहे आणि ते उत्तर आज आपण इथे वाचणार आहोत. तर <clears throat> Siddharth Gautam काय म्हणतात राजपुत्राच्या अमात्याला उत्तर. तर पवित्र परंपराने समर्थित पण छलकपटपूर्ण असे त्याचे संभाषण ऐकून आपल्या मेघगर्जनेसह घनगंभीर आवाजात राजपुत्र उत्तरला. राजपुत्र म्हणजे सिद्धार्थ गौतम. आणि इथे जे त्याचे संभाषण हा जो शब्द आलेला आहे तो उदाई जो अमात्य होता शुद्धोदन राजा यांचा, त्यांचा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. तर पवित्र परंपराने समर्थित छलकपटपूर्ण असे त्याचे संभाषण ऐकून आपल्या मेघगर्जनेसह घनगंभीर आवाजात राजपुत्र उत्तरला.
तुमचे संभाषण हे तुमच्या मैत्री आणि प्रेमाचे प्रतीक आहे, परंतु माझ्या संबंधात तुम्ही कोठे चुकता आहात याची मी तुम्हाला जाणीव करून देऊ इच्छितो. मी संसार सुखाची अवज्ञा करीत नाही. मी जाणतो की संपूर्ण जगाला या सुखाची आसक्ती आहे, परंतु मी हेही जाणतो की संपूर्ण संसारच अनित्य आहे. म्हणून माझे मन या संसार सुखात रममाण होत नाही. जरी स्त्री सौंदर्य नित्य निरंतर असते, तरीही बुद्धिमान माणसाचे मन विषय सुखात रममाण होणे योग्य नाही. आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे महापुरुष सुद्धा विषय वासनेचे बळी ठरले आहेत, तेव्हा ते काही आदर्श ठरू शकत नाहीत, कारण शेवटी त्यांच्या भालीही विनाशच लिहिला होता. विनाशात सांसारिक सुखोपभोगाच्या आसक्तीत आणि आत्मसंयमविहीन जीवनात महानता शोधणे व्यर्थ आहे. आणि तुम्ही असे सूचित करीत आहात की स्त्रीला छलकपटानेही जिंकावे. मला छलकपटाची जाणीव आहे, सभ्यतेच्या आवरणाखाली अवगुंठित छलकपटाचीही. जेथे सत्य नाही तेथे स्त्रीच्या संमतीनेही इच्छापूर्ती मला सुख देऊ शकणार नाही. जर शरीर आणि मन दोन्हीचे मिलन नसेल तर ते सुख काय कामाचे? जेथे मन विषयासक्त आहे, जेथे संबंधाचा आधारच मिथ्या विश्वास आहे, तेथे जेथे आसक्तीच प्रेरणा आहे, तेथे जेथे विषय वासनेचे दोष दिसतच नाहीत, अशा आत्मवंचनेच्या आहारी जाण्याचे काय औचित्य आहे? आणि हे वासनेचे बळी जेव्हा दुसऱ्याशी छलकपट करतात तेव्हा असा कपटी पुरुष त्याच्याकडे स्त्रीने पाहावे या योग्यतेचा तरी असतो काय? किंवा अशी कपटी स्त्री तिच्याकडे पुरुषाने पाहावे या योग्यतेची तरी असते काय? जर वस्तुस्थिती अशी आहे, जर वस्तुस्थिती अशी आहे तर तुम्ही मला विषय वासनेच्या निंदनीय मार्गाचे अवलोकन करण्यास प्रवृत्त का करीत आहे?
जर वस्तुस्थिती अशी आहे तर तुम्ही मला विषय वासनेच्या निंदनीय मार्गाने वाटचाल करण्यास प्रवृत्त करणार नाही असा मला विश्वास वाटतो. राजपुत्राच्या या पूर्व निर्धारित दृढ संकल्पाने उदाई निरुत्तर झाला आणि त्याने राजपुत्राच्या पित्याला हे सर्व कथन केले. शुद्धोदनाला असे समजले की त्याच्या पुत्राचे चित्त विषय सुखापासून विरक्त झाले आहे. तेव्हा त्याला रात्रभर झोप आली नाही. एखाद्या हत्तीच्या हृदयात बाण रुतल्याने त्याला जशा वेदना व्हाव्यात तशाच वेदनांनी राजा विव्हळत होता. राजा आणि अमात्यांनी सिद्धार्थाला सांसारिक विलासी सुखोपभोगात गुंतविण्याचा मार्ग सापडेल या आशाने बराच वेळ विचार विनिमयात घालविला. सिद्धार्थ आपल्या जीवनासाठी जो मार्ग निवडणार त्यापासून त्याला परावृत्त करणे हा या विचार विनिमयाचा मुख्य हेतू होता. परंतु त्यांनी या हेतूने आतापर्यंत ज्या साधनांचा व मार्गांचा अवलंब केला त्याशिवाय त्यांना अन्य कोणत्याही मार्ग सापडला नाही. पुष्पमाला आणि अलंकार यांची व्यर्थता सिद्ध झाल्याने त्यांचे कला कौशल्य आणि हावभाव निष्प्रभ ठरल्याने अनुरागपूर्ण हृदयांनी युक्त अशा युवतींचे ते अंतःपुर विसर्जित करण्यात आले. आणि मग यानंतर सिद्धार्थ गौतमाला शाक्य संघात दीक्षा देण्यात आली. मग ती कशी देण्यात आली याविषयी मी वाचणार आहे आता. शाक्यांचा आपला संघ होता. 20 वर्षाच्या वयानंतर प्रत्येक शाक्य युवकाला शाक्य संघाची दीक्षा दिली जात असे. दीक्षित झाल्यावर तो युवक शाक्य संघाचा सदस्य होत असे. सिद्धार्थ गौतमाचे वय 20 वर्ष पूर्ण झाले होते. संघात दीक्षित होण्याची आणि संघाचे सदस्यत्व प्राप्त करण्याची सिद्धार्थाकरिता ही वेळ योग्य होती. शाक्यांचे एक सभागृह होते, त्याला ते संतागार म्हणत. हे संतागार कपिलवस्तू नगरीत होते. संघाच्या सभा संथागारात आयोजित होत असत. सिद्धार्थाला शाक्य संघात दीक्षित करण्याच्या हेतूने शुद्धोदनाने शाक्य पुरोहितास संघाची सभा बोलविण्यास सुचविले. त्यानुसार कपिलवस्तूच्या संतागारात शाक्यांची सभा आयोजित करण्यात आली. संघाच्या सभेत पुरोहिताने सिद्धार्थाला संघाचे सदस्यत्व बहाल करण्याचा प्रस्ताव सादर केला. शाक्य सेनापती आपल्या स्थानी उभे राहिले आणि त्याने संघाला संबोधून म्हणाले, शाक्य कुळातील शुद्धोधनाच्या कुटुंबात जन्मलेला सिद्धार्थ गौतम शाक्य संघाचा सदस्य होऊ इच्छितो. तो 20 वर्षाचा असून संघाचा सदस्य होण्यास सर्व दृष्टीने योग्य असा आहे. म्हणून मी असे प्रस्तावित करतो की त्याला शाक्य संघाचे सभासदत्व बहाल केले जावे. या प्रस्तावाला ज्यांचा विरोध आहे त्यांनी बोलावे अशी मी प्रार्थना करतो. कोणीही या प्रस्तावाच्या विरोधात बोलले नाही. दुसऱ्यांदा मी असे सूचित करतो की या प्रस्तावाच्या विरोधात असणाऱ्यांनी बोलावे. सेनापती म्हणाले. कोणीही प्रस्तावाच्या विरोधात उभे राहिले नाही. पुन्हा एकदा सेनापती बोले, तिसऱ्यांदा मी असे सूचित करतो की जे या प्रस्तावाच्या विरोधात आहे त्यांनी बोलावे. तिसऱ्यांदा सुद्धा कोणीही या प्रस्तावाच्या विरोधात उभे राहिले नाही. संघाच्या कार्यपद्धतीचा असा नियम होता की आधी प्रस्ताव मांडल्याशिवाय कोणत्याही विषयावर चर्चा होत नसे आणि प्रस्तावाचे तीनदा वाचन झाल्याशिवाय प्रस्ताव पारित होत नसे. सेनापतीचा प्रस्ताव तीनदा वाचल्यावर कसल्याही विरोधाशिवाय पारित झाला म्हणून शाक्य संघात सिद्धार्थ गौतम यांचा प्रवेश झाला आणि ते सदस्य झाल्याचे विधिवत घोषित करण्यात आले. त्यानंतर शाक्य पुरोहित आपल्या स्थानी उभे राहिले. त्यांनी सिद्धार्थाला आपल्या स्थानी उभे राहण्याची इच्छा व्यक्त केली. कोणीही सिद्धार्थाला उद्देशून सिद्धार्थ पुरोहित म्हणाले, संघाने आपले सदस्यत्व बहाल करून तुझा सन्मान केला आहे याची तुला जाणीव आहे काय? होय महोदय, सिद्धार्थ उत्तरला. संघाच्या सदस्यत्वाच्या उत्तरदायित्वाची तुला माहिती आहे काय? महोदय, खेदपूर्वक सांगावेसे वाटते की सदस्यत्वाच्या उत्तरदायित्वाची मला माहिती नाही. महोदय, जर त्याविषयी माहिती मिळाली तर मला आनंदच होईल, सिद्धार्थ उत्तरला. मी तुला सर्वप्रथम संघ सदस्याच्या कर्तव्याची जाणीव करून देणार आहे, पुरोहित म्हणाले. त्यानंतर क्रमवार ही कर्तव्ये कथन केली. तू तन्मनधनाने शाक्यांच्या हिताचे रक्षण केले पाहिजे. तू संघाच्या सभांना अनुपस्थित राहता कामा नये.
एखाद्या शाक्याच्या आचरणाचा किंवा शाक्याच्या आचरणातला कोणताही दोष तुला आढळून आल्यास भय किंवा पक्षपात न बाळगता सर्वांसमक्ष कथन केला पाहिजे. तुझ्यावर एखाद्या गुन्ह्याविषयी दोषारोपण करण्यात आल्यास तू त्याचा राग मानू नये. तुझा दोष असेल तर तसे तू स्वीकारावे, नसेल तर तसे स्पष्ट करावे. यापुढे पुरोहित म्हणाले, यानंतर मी तुला सांगणार आहे की कशामुळे संघाच्या सदस्यत्वासाठी तू अपात्र म्हणून घोषित केला जाऊ शकतो. जर तू बलात्कार केला असेल तर तू संघाचा सदस्य राहू शकणार नाहीस. जर तू हत्या केली असेल तर तू संघाचा सदस्य राहू शकणार नाहीस. जर तू चोरी केली असेल तर तू संघाचा सदस्य राहू शकणार नाही. तू खोटी साक्ष दिल्याचे सिद्ध झाल्यास तू संघाचा सदस्य राहू शकणार नाही. महोदय, मी आपला ऋणी आहे, सिद्धार्थ म्हणाला. शाक्य संघाच्या शिस्त संबंधाने नियम मला सांगितल्याबद्दल मी तुम्हाला आश्वासन देतो की शब्द आणि भाव दोन्ही रूपात मी त्यांचे पालन करण्याचे अथक परिश्रम करीन. अशा प्रकारे शाक्य संघात सिद्धार्थ गौतमाचा प्रवेश झाला. या ठिकाणी एक कळतं की शाक्य संघात दीक्षित होण्यासाठी 20 वर्ष पूर्ण झालेले असले पाहिजेत, हा पहिला नियम त्यांचा होता. त्यानंतर त्याला सदस्य व्हायचं असेल त्याला तशी विनंती अर्ज करावा लागायचा आणि त्यानंतर तो ठराव मांडून त्याला सदस्य करून घेतले जात असे. आणि त्याला कशामुळे म्हणजे त्याची जबाबदारी काय, त्याची कर्तव्य काय सदस्याची आणि त्याचे सदस्यत्व कसे अपात्र होऊ शकते याची सुद्धा माहिती दिली जात असे आणि त्यानंतरच तो सदस्य म्हणून या शाक्य संघात प्रवेश करीत असे. अशा पद्धतीने शाक्य संघात सिद्धार्थाचा प्रवेश झाला. अशा प्रकारचा शाक्य संघ आज आपल्याला होणे गरजेचे आहे. प्रत्येक विहारामध्ये, प्रत्येक वस्तीमध्ये असे जर शाक्य संघ तयार झाले तर अर्थातच त्या संघामुळे आमची आणि आमच्या समाजाची नक्कीच प्रगती होईल. त्यानंतर संघाशी बुद्धाचा संघर्ष म्हणजे सिद्धार्थ गौतमाचा संघर्ष होतो, कारण अजून बुद्ध व्हायचे आहेत. त्यामुळे सिद्धार्थ गौतमाचा संघाशी असलेला संघर्ष आता मी तो वाचतो. सिद्धार्थाला शाक्य संघाचे सदस्य होऊन 8 वर्ष पूर्ण झाली होती, म्हणजे तो आता जवळपास 28 वर्षाचा झाला होता. तो संघाचा समर्पित आणि निष्ठावान सदस्य होता. तो स्वतःच्या बाबतीत जेवढी रुची घेत असे तेवढीच रुची त्याला संघाच्या कार्यकलापातही होती. संघ सदस्य म्हणून त्याची वर्तणूक आदर्श होती. तो सर्वांना प्रिय होता. 8व्या वर्षी एक घटना घडली. ती शुद्धोदनाच्या कुटुंबाकरिता दुःखाच्या आणि सिद्धार्थाच्या जीवनाला निर्णायक वळण देणारे निमित्त ठरली. या दुःखांत घटनेचे मूळ असे आहे. शाक्यांच्या राज्याच्या सीमेवरच कोलियांचे राज्य होते. या दोन्ही राज्याच्या सीमा रोहिणी नदीने विभाजित केल्या होत्या. रोहिणीचे पाणी शाक्य आणि कोलीय दोघेही ओलिताकरिता उपयोगात आणीत असत. प्रत्येक हंगाम प्रसंगी शाक्य आणि कोलियात रोहिणीचे पाणी प्रथम कोणी आणि किती घ्यावे याविषयी विवाद होत असे. अनेकदा या विवादाचा परिणाम भांडणात तर काही वेळा युद्धातही होत असे. सिद्धार्थ 28 वर्षाचा झाला. त्या वर्षी शाक्यांच्या सेवकात आणि कोलियांच्या सेवकात पाण्यावरून मोठा संघर्ष झाला. संघर्षात दोन्ही पक्षातील लोक जखमी झाले. जेव्हा शाक्य आणि कोलिया यांना या घटनेची माहिती मिळाली तेव्हा दोन्ही पक्षांनी या विषयाचा युद्धाने कायमचा सोक्षमोक्ष लावण्याचे ठरविले. कोलिय युद्ध घोषित करण्याच्या हेतूने शाक्य सेनापतीने शाक्य संघाची सभा आमंत्रित केली. म्हणजे कोलियांविरुद्ध युद्ध करण्यासाठी आता शाक्य संघातील सेनापतीने संघाची सभा आयोजित केली. संघ सदस्यांना उद्देशून सेनापती म्हणाले, कोलियांनी आपल्या लोकांवर आक्रमण केले, आपल्या पुरुषांना माघार घ्यावी लागली. अशाच प्रकारच्या कोलियांच्या आक्रमणाच्या अनेक घटना मागेही घडल्या आहेत. आतापर्यंत अशा आक्रमणाप्रती आपण सहिष्णुताच व्यक्त केली आहे, परंतु असे किती किती काळ चालू द्यायचे? हे थांबलेच पाहिजे. हे थांबविण्याचा एकमेव मार्ग म्हणजे कोलियांविरुद्ध युद्ध घोषणा करणे होय. संघाने कोलियांविरुद्ध युद्धाची घोषणा करावी असा प्रस्ताव मी मांडतो. ज्यांना विरोध करावायचा असेल त्यांनी बोलावे. सिद्धार्थ गौतम आपल्या स्थानी उभा राहिला आणि म्हणाला, मी या प्रस्तावाचा विरोध करतो. युद्ध हे कोणत्याही समस्येचे समाधान नाही. युद्ध घोषणा केल्याने आपला हेतू सफल होणार नाही. युद्धाने दुसऱ्या युद्धाची बीजे मात्र पेरली जातात. जो दुसऱ्याची हत्या करतो त्याला त्याची हत्या करणारा दुसरा कोणीतरी भेटतोच. विजेत्यालाही त्याच्यावर विजय मिळविणारा भेटतोच. जो दुसऱ्यांना लुटतो त्यालाही लुटलेच जाते. सिद्धार्थ गौतम पुढे म्हणाला, मला असे वाटते की संघाने कोलियांविरुद्ध युद्ध घोषणा करण्याची घाई करू नये. प्रथम कोणत्या पक्षाचा दोष आहे हे प्रस्थापित करण्यासाठी काळजीपूर्वक चौकशी करणे आवश्यक आहे. प्रथम माणसांनीच आपल्या आक्रमण केल्याचे मी ऐकले आहे. हे सत्य असेल तर आपण सुद्धा दोषमुक्त नाही हे सिद्ध होते. सेनापती उत्तरले, होय, आमच्या माणसांनीच आक्रमण केले, पण येथे हे विसरले जाऊ नये की यावेळी प्रथम पाणी घेण्याची पाळी आमची होती. सिद्धार्थ गौतम म्हणाला, हे आम्हीही पूर्णपणे दोषमुक्त नाही हेच दर्शविते. म्हणून मी असा प्रस्ताव मांडतो की आपली दोन माणसे निवडावी, कोलियांना सूचित करावे की त्यांची दोन माणसे त्यांनी निवडावी, या चौघांनी मिळून एक पाचवा माणूस निवडावा आणि या पाचही लोकांनी मिळून हा विवाद संपुष्टात आणावा. मूळ प्रस्तावाला सिद्धार्थाने ही दुरुस्ती सुचविली. तिला विधिवत अनुमोदन दिले गेले, परंतु सेनापतींनी या दुरुस्तीला विरोध केला. ते म्हणाले, कोलियांना कठोर शिक्षा केल्याशिवाय त्यांचा उपद्रव कधीच थांबणार नाही. म्हणून मी मूळ प्रस्ताव आणि त्यावरील दुरुस्ती प्रस्ताव दोन्ही मताला टाकण्यात आले. सिद्धार्थाने मांडलेला दुरुस्ती प्रस्ताव प्रथम मतास टाकण्यात आला. तो प्रचंड बहुमताने फेटाळण्यात आल्याचे घोषित करण्यात आले. सेनापतींनी नंतर आपला प्रस्ताव मतास टाकला. सिद्धार्थ गौतम पुन्हा त्या प्रस्तावाला विरोध करण्याचा प्रयत्न करण्यासाठी उभा राहिला. तो म्हणाला, मी संघाला प्रार्थना करतो की संघाने हा प्रस्ताव स्वीकारू नये. शाक्य आणि कोलीय एकमेकांचे निकट संबंधी आहेत. त्यांनी एक दुसऱ्याला नष्ट करणे शहाणपणाचे ठरणार नाही. सिद्धार्थ गौतमाच्या प्रार्थनेचा सेनापतींनी प्रतिवाद केला आणि यावर भर दिला त्यांनी की युद्धात क्षत्रिय स्वकीय किंवा परकीय असा भेद करीत नसतात. त्यांनी आपल्या राज्यासाठी स्वकीयांशी जरी लढावे लागले तरी लढलेच पाहिजे. यज्ञ करणे हा ब्राह्मणाचा धर्म आहे, युद्ध करणे हा क्षत्रियांचा धर्म आहे, व्यापार उद्यम करणे हा वैश्यांचा धर्म आहे, सेवा करणे हा शूद्रांचा धर्म आहे. प्रत्येक वर्गाने आपल्या धर्माप्रमाणे कर्म करणे यातच या वर्गाचे कल्याण आहे. हीच शास्त्रांची आज्ञा आहे, हीच शास्त्रांची आज्ञा आहे, हीच शास्त्रांची आज्ञा आहे. सिद्धार्थ उत्तरला, धर्म मला जो समजला तो असा की शत्रुत्वाने शत्रुत्वाचा नाश होत नाही. शत्रुत्वावर फक्त मैत्रीनेच विजय संपादन करता येतो. अत्यंत अस्वस्थ होऊन सेनापती म्हणाले, या क्षणी अशी तत्वज्ञानमूलक दार्शनिक स्वरूपाची चर्चा करण्याची कोणाचीही कोणतीही आवश्यकता नाही. मूळ मुद्दा असा आहे की सिद्धार्थाचा माझ्या प्रस्तावाला विरोध आहे, माझा प्रस्ताव मताला टाकावा व त्यावर संघाची प्रतिक्रिया जाणून घ्यावी. या प्रकारे सेनापतींनी आपला प्रस्ताव मतास टाकला, तो प्रचंड बहुमताने पारित झाल्याचे घोषित करण्यात आले. अशा प्रकारे बहुमत सिद्धार्थाच्या विरोधात आले आणि सिद्धार्थाचा प्रस्ताव जो होता, जो पंच कमिटी निर्माण करून हा प्रश्न सामंजस्याने सोडवण्याचा जो प्रस्ताव सिद्धार्थाने मांडला होता, हा फेटाळण्यात आला आणि युद्ध करण्याचा प्रस्ताव स्वीकारण्यात आला. अशा प्रकारे सिद्धार्थ गौतम हा शाक्य संघाच्या आणि एकूणच कोलियांच्या या भांडणामध्ये एक त्याच्या जीवनाला एक वेगळे वळण देणारी ही घटना ठरली. आता पुढे काय होते हे आपण पुढच्या वेळी जाणून घेऊ, कारण याच्यानंतरचा हा जो भाग आहे हा फार महत्त्वाचा भाग आहे. कारण इथे खऱ्या अर्थानं बुद्ध म्हणजे सिद्धार्थ गौतम हे बुद्धत्वाकडे जाणार आहेत आणि त्याला कशी शिक्षा होणार आणि त्या शिक्षेतून बुद्ध म्हणजे सिद्धार्थ गौतम ती कशी शिक्षा स्वीकारणार यावर ही चर्चा पुढची आहे आणि ती आपण पुढच्या भागात बघू. धन्यवाद. जय भीम, जय भारत.